नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. आपल्या सर्वांना माहिती आहे, सार्वभौम राष्ट्र हे दैनिक संपूर्ण मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या दैनिकाने एक वेगवान वाटचाल सुरू केलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकरी समाजाचा प्रतिसादही या वर्तमानपत्राला मिळतोय आणि सार्वभौम राष्ट्र हे दैनिक आदरणीय प्राध्यापक प्रेमरत्न चौकेकर सर यांच्या आधिपत्याखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली हे दैनिक सुरू आहे. या वर्तमानपत्राचे ते मालक संपादक आहेत. एका नव्या पक्षाची स्थापना आदरणीय प्राध्यापक प्रेमरत्न चौकेकर सरांनी केले आणि उद्या रविवारी या पक्षाची एक नाशिकमध्ये मोठी सभा होते आणि त्या अनुषंगानं आपण प्राध्यापक चौकेकर सरांशी बोलणार आहोत. सर, क्रांतिकारी जय भीम.
जय भीम सर.
जय भीम. सर, मला आपल्याला पहिला प्रश्न विचारायचा आहे की आपल्या नेतृत्वाखाली Republican Party of India DS या नावाचा पक्ष आपण स्थापन केलेला आहे. या Republican Party of India DS या पक्षाबद्दल तुमची नेमकी स्थापना करण्यामागची भूमिका काय आणि नावाबद्दल थोडं विश्लेषण करा.
जय भीम सर्वांना.
जय.
Republican Party of India DS, त्याचा फुल फॉर्म असा आहे, Republican Party of India Democratic Socialist. हा पक्ष स्थापन करण्याचं कारण स्पष्ट आहे की बाबासाहेबांच्या ओरिजिनल विचारधारेवर पक्ष संघटना बांधणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत जे काही प्रयोग झाले त्या प्रयोगांचं नेहमीच आम्ही सन्मान केलेला आहे. चुकांबद्दल बोलण्यापेक्षा, कुणावर टीका करण्यापेक्षा आज सकारात्मक काम करून बाबासाहेबांच्या ओरिजिनल मूलभूत तत्त्वज्ञानावर आणि मूलभूत स्ट्रॅटेजीवर हा पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बांधण्याची गरज आहे. आणि या नावाबद्दल सांगायचं तर रिपब्लिकन म्हणजे सगळ्यांना माहिती, पण डेमोक्रेटिक सोशलिस्ट जे आहे ना, ते बाबासाहेबांची संकल्पना जे बाबासाहेबांचा डेमोक्रेसीवर ठाम विश्वास आहे. कारण डेमोक्रेसीच या देशातल्या शेवटच्या नागरिकाला, शेवटच्या माणसाला न्याय देऊ शकते, स्वातंत्र्य देऊ शकते, समता देऊ शकते, बंधुत्व निर्माण करू शकते. यासाठी बाबासाहेबांचा डेमोक्रेसीवर ठाम विश्वास आहे. दुसरी गोष्ट सोशालिस्ट. सोशालिझमवर बाबासाहेबांनी स्पष्ट मत मांडलेलं आहे. स्टेट्स अँड मायनॉरिटीमध्ये या ग्रंथामध्ये बाबासाहेबांनी सोशालिझम, ज्याला कॉन्स्टिट्युशनल सोशलिझम किंवा स्टेट सोशालिझम म्हणतायत, राज्य समाजवाद किंवा संविधानिक समाजवाद बाबासाहेबांना अपेक्षित होता. म्हणजे या देशामध्ये समाज आणण्यासाठी निवडून आलेल्या उमेदवारांवर किंवा प्रतिनिधींवर संसदेमधल्या विश्वास न ठेवता किंवा त्यांच्या भरोशावर न राहता बाबासाहेब म्हणतात की ते ऑलरेडी संविधानामध्ये हा समाजवाद आला पाहिजे, अशी मांडणी करून बाबासाहेबांनी स्टेट्स अँड मायनॉरिटी हे ग्रंथ जे काही मेमोरंडमच्या स्वरूपात होता तो संसद म्हणजे संविधान सभेच्या प्रत्येक समितीच्या प्रत्येक सभासदाला दिला होता, पण त्याचा कोणी विचार केला नाही. परंतु मग बाबासाहेबांनी हे ग्रंथ म्हणजे पुस्तक मेमोरंडम ग्रंथाच्या स्वरूपात आणलं आणि आज तो तेव्हापासून हा 15 मार्च 1947ला बाबासाहेबांनी सभागृहात प्रत्येकाला दिलं, तेव्हापासून ते आजपर्यंत बाबासाहेबांच्या या समाजवादाकडे, स्टेट्स सोशलिझमकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि त्यामुळे इथली जी काही राष्ट्रनिर्माणाची जी काही निर्मितीची जी काही नव्यानं बांधणी बाबासाहेबांना करायची होती ती झालेली नाही. या अँगलने आम्ही या पक्षाची उभारणी करत आहोत हे सांगायला मला अभिमान आहे आणि आनंद आहे.
आपल्या या पक्षाच्या माध्यमातून सर एक नवी उभारणी, नवी बांधणी करण्याचा जो आपण संकल्प या ठिकाणी व्यक्त केला आहे, Republican Party of India DS या पक्षाच्या माध्यमातून पहिल्या वर्षात 2 वर्षामध्ये आम्हाला हे राबवायचं आहे, हे काम करायचं आहे, असं काय डोक्यात आहे तुमच्या की हे मला काम करायचं आहे आणि म्हणून तुम्ही या पक्षाची नव्यानं हे केलेली आहे, स्थापना केलेली आहे?
बाबासाहेबांच्या संकल्पनेप्रमाणे या देशामध्ये समताधिष्ठित राष्ट्र निर्माण करायचं आहे. हे करताना या देशातली विषमतावादी जी व्यवस्था आहे, जी ब्राह्मणी व्यवस्था आहे, ज्यांनी जात धर्माच्या नावावर जो गोंधळ घातलेला आहे, जी काही विकृत अशी व्यवस्था उभी केलेली आहे की ज्या इथल्या माणसाला माणूस म्हणून कोण ओळखत नाहीये. एक तर तो ब्राह्मण असतो किंवा तो क्षत्रिय असतो किंवा वैश्य असतो किंवा शूद्र, अतिशूद्र असतो किंवा त्याच्यामध्ये 6500 ज्या जाती आत्तापर्यंत होत्या आहेत त्याच्यामध्ये 65,000 उपजाती निर्माण झाल्या. बाबासाहेबांच्या म्हणण्याप्रमाणे इथली प्रत्येक जात ही एक स्वतंत्र राष्ट्राप्रमाणे जगते. याचा अर्थ असा की 65,000 उपजाती जर असतील याचा अर्थ 65,000 रोजच्या रोज युद्ध इथं तंबू आहेत युद्धाचे, आणि हे तंबू नष्ट करायचे असतील केल्याशिवाय इथली लोकशाही प्रस्थापित होऊ शकत नाही. संवर्धनाची वात तर नवीन पुढे राहील. या दृष्टीने पहिली गोष्ट या देशातलं जो काही जातीयवाद आहे, जाती व्यवस्था आहे की बाबासाहेब अनायलेशन ऑफ कास्ट लिहितात, हा ग्रंथ आहे म्हणजे जाती निर्मूलन, जाती जोडो नाही, जाती निर्मूलन. आणि त्यानंतर लोकशाहीची काय बाबासाहेबांची संकल्पना मांडली त्याप्रमाणे इथे लोकशाही प्रस्थापित करणं, त्यासाठी अर्थातच संविधानाचं संरक्षण आणि संवर्धन आणि प्रचार प्रसार करणं महत्त्वाचं. या गोष्टी आम्ही प्राथमिक स्वरूपामध्ये घेतलेल्या आहेत. नंतर अर्थात या देशातले जे काही वंचित लोक आहेत त्यांचे विविध प्रकारचे लढे आहेत. उदाहरणार्थ आज प्रायव्हेटायझेशनमुळे जो काही एक सोशल सिक्युरिटी होती, आर्थिक सिक्युरिटी होती, ही नष्ट झालेली आहे. ती सिक्युरिटी निर्माण करण्यासाठी प्रत्यक्ष आम्ही पक्ष म्हणून Republican Party of India Democratic Socialist हा त्यासाठी विविध प्रकारच्या स्तरावर, विविध स्तरावर विविध प्रकारचे लढे लढणार आहे. त्यापैकी एक मी अभिमानानं सांगेन की एक 2015चा कायदा महाराष्ट्र शासनाने केलेला आहे. तो असा आहे की ग्रामपंचायतीचं रूपांतर जिथं नगरपंचायतीत झालेलं आहे, की लोकसंख्या वाढली, त्या गावाचं उत्पन्न वाढलं की महाराष्ट्र गव्हर्नमेंट निघले अशा मोठ्या गावांचं रूपांतर ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपंचायतीत केलं. पण हे करत असताना महाराष्ट्र गव्हर्नमेंटने अतिशय एक चुकीचा निर्णय दिला आहे किंवा चुकीचा GR काढला आहे की या ग्रामपंचायतीमध्ये परमनंट असलेल्या कामगारांना सुद्धा नगरपंचायत झाल्यानंतर म्हणजे अक्षरशः रोजगारीसारखं वागवण्यात आलेलं आहे. त्यांचं परमनंटची काय ती कायमस्वरूपी नोकरी होती ती अगदी टेम्पररी झाली. हा अतिशय मोठा अन्याय इथल्या हजारो लाखो लोकांवर झाला आहे, ज्या नगरपंचायतीमध्ये रूपांतर झालं त्या कर्मचाऱ्यांवर. याचा लढा आम्ही दिंडोरीमध्ये लढलो आणि त्या गावाच्या नगरपंचायतीनं हा आमचा लढा मान्य करून तिथे या विस्थापित झालेल्या कर्मचाऱ्यांना आणि रिटायर झाले त्यांना सुद्धा तो न्याय मिळवून दिला आहे आम्ही. या प्रकारचे विविध लढे आहेत, असंख्य अशा इथे समस्या आहेत. त्या समस्यांवर एक एक करून आम्ही लढे लढू आणि यशस्वी करू. आणि यासाठी या पक्षाची स्थापना आहे की कृतिशीलपणा आहे आणि एका बाजूला तत्वज्ञान पेरणं, दुसऱ्या बाजूला कृतिशील लढे देणं, या दोन्ही प्रकार ते उभं राहील, एवढं मी सांगू इच्छितो इथे.
सर, हे जे लढे देण्याचं तुम्ही जे सांगताय, 2015चा हा जो कायदा आहे, कामगारांवर अन्याय झाल्याच्या संदर्भात आपण लढा दिला आणि काही प्रमाणात काही नगरपंचायतीने ते मान्य करून मान्य केलं असं जे तुम्ही सांगताय, या लढ्याच्या अनुषंगानं सध्या देशभर महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा जो लढा चालू आहे, हा 1949चा कायदा रद्द झाला पाहिजे आणि बौद्धांच्या ताब्यात महाविहार बुद्धविहार आलं पाहिजे, ही जी मागणी आहे या सगळ्या प्रक्रियेकडे आपण कसं पाहता आणि त्यासाठी बौद्धांच्या ताब्यात हा बुद्धविहार सरकार देणार आहे की नाही आणि त्यासाठी आपली भूमिका काय असणार आहे?
फार महत्त्वाचा देशभर गाजलेला नाही तर जगभर गाजलेला हा आता सध्याचा लढा आहे. बोधगयेचा बुद्धविहाराचा मुक्ती लढा आहे, आंदोलन आहे, अनेक वर्षांपासून सुरू आहे. आत्ता कुठे त्याला अतिशय मोठा आणि तीव्र स्वरूप प्राप्त झालेलं आहे. फार मोठी गोष्ट आहे. खऱ्या अर्थानं 26 जानेवारी 1949 पासून, 26 जानेवारी 1950 पासून या देशाचं नवीन संविधान लागू झाल्यानंतर 1949चा जो कायदा आहे तो खरं तर निरंक ठरतो. तो आपोआप याच्या म्हणजे तो निरंक होतो, म्हणजे त्याला काही हे राहत नाही, अस्तित्व राहत नाही. असं असून सुद्धा 1949च्या कायद्यानुसार आजही त्या महाबोधी बुद्ध विहारामध्ये जे काही मॅनेजमेंट आहे त्या मॅनेजमेंटमध्ये जर 5 ब्राह्मण असतील, म्हणजे 4 ब्राह्मण आणि एक कलेक्टर हा पण ब्राह्मण व्यवस्थेला वाहिलेला आहे, म्हणजे 5 विरुद्ध 4 अशी जी लढाई किंवा अशी जो काही संभ्रम निर्माण केले की चुकीची पद्धत व्यवस्था निर्माण केली आहे, त्याच्यातून याला मुक्ती मिळाली पाहिजे. खरं म्हणजे याच्यासाठी लढाईची गरज नाही, कारण 1950च्या संविधानाच्या 26 जानेवारी 1950 लागू झाल्यानंतर पूर्वीचे कायदे सगळे रद्द झाले आहेत असं संविधानामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे याला वेगळा लढा नको पाहिजे. परंतु इथली व्यवस्था तुम्हाला साधं जे काही संविधानच दिलेलं आहे ते मिळू देत नाही, ते प्रत्येक गोष्टीला अडवतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ब्राह्मणी व्यवस्थेनं महाविहार, बुद्ध महाविहार, बोधिगयेचं महाविहार हातात घेतलेलं आहे, त्या ब्राह्मणी व्यवस्थेनं प्रत्येक नाही अनेक 84,000 स्तूप जे बांधले आणि त्यानंतर झालेले विहार आहेत त्या सगळ्यांचं ब्राह्मणीकरण करायचं काम ब्राह्मणी व्यवस्थेनं केलेलं आहे. आणि त्याचा उपयोग ते या सगळ्या मंदिरांचा उपयोग धार्मिकपेक्षा, आध्यात्मिकपेक्षा आर्थिक नियोजन म्हणून ते करत आहेत. ही त्यातली सगळ्यात वाईट गोष्ट आहे. आता ते त्यांच्या मंदिरांचं काय करतात हा त्यांचा भाग आहे, परंतु आमची बौद्ध विहार जे आहे आज प्रत्येक ठिकाणी खोदल्यानंतर ज्या ज्या मंदिरांमध्ये खोदलं जाते किंवा जळकाम बांधकाम खोदलं जाते, सामान्य रेसिडेन्शियल, जसं मी सांगेन मुंबईमध्ये नायगावमध्ये एक सापडलं अगदी 2 वर्षापूर्वी, इमारतीचं खोदकाम करताना बुद्ध मूर्ती सापडली. जिथं खोदाल तिथं बुद्ध आणि बुद्धच आहे या देशामध्ये. तर या अर्थानं फार महत्त्वाची गोष्ट आहे की हे बुद्धविहार जे बोधगयेचा आहे तो देशातल्याच नाही तर जगभरच्या बौद्धांचा एक स्फूर्तिस्थान आहे, श्रद्धास्थान आहे आणि म्हणून ते बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे आणि हे साहजिकपणे मिळालं पाहिजे होतं. परंतु हा लढा आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि नक्कीच मला वाटतं की यावेळी सरकारला, बिहार सरकार आणि केंद्र शासन या दोघांनी जर सकारात्मकदृष्ट्या पाहिले तर काही दिवसामध्ये हे लगेच मुक्त होईल. म्हणजे त्याचं रिसर्च नियोजन आलं पाहिजे पूर्णपणे बौद्धांच्या हाती, ती येऊ शकेल. त्यासाठी आणखीन काही दिवस वाट बघायची खरं म्हणजे सरकारला गरज नाही. खरं म्हणजे सरकार या प्रश्नामध्ये टाइमपास करत आहे, वेळ काढण्याचं का हे आहे खरं म्हणजे कारण नाही. पण शेवटी सरकार आहे आणि ते BJPवाल्यांचं असल्यामुळे, प्रस्थापित लोकांकडे असल्यामुळे त्यांना बौद्धांना देताना किंवा दुसऱ्या इवन संविधानात दिलं आहे हक्कसुद्धा लोकांना देताना त्यांना फार अडचण होते. इतक्या अशासकीय म्हणून की अराजकीय पद्धतीने राजकारण चालवत आहे, तो अर्थात वेगळा विषय. मी इथं सांगेन की बौद्ध महाविहार जे काय बोधिगयाचं महाविहार आहे त्याचा मुक्ती आंदोलनाला आमचा पाठिंबाच नाही तर सक्रिय पाठिंबा राहील आणि त्या दिवसाची गरज पडली तर रस्त्यावर यायचं आमची तयारी आहे.
मला सर आपल्याला पुढचा प्रश्न विचारायचा आहे की आत्ताच 4 दिवसापूर्वी काश्मीरमध्ये जो पर्यटकांवर हल्ला झाला आहे, जात विचारून त्यांच्यावर हल्ला केला गेला आहे, त्यांना गोळ्या घालून ठार मारण्यात आलंय. या एक संपादक म्हणून, ज्येष्ठ पत्रकार म्हणून या घटनेकडे आपण कसं पाहता?
अतिशय वाईट आहे घटना आणि अशा प्रकारे पर्यटकांवर हल्ला होणं हे अतिशय वाईटच आहे, परंतु अशा प्रकारे कुठलाही हल्ला होणं कोणावर हे वाईट आहे. आणि विशेष करून आपण जे म्हटलं ते जात विचारून हा हल्ला झाला नाही, धर्म विचारून झालेला आहे की त्या आतंकवाद्यांनी, दहशतखोरांनी येऊन प्रत्येकाची जात विचारलेली आहे. आणि जे त्यांनी काही उर्दूमध्ये किंवा धर्माची, मुस्लिम धर्माची काही कलाम म्हणायला सांगितले, येत न आल्यामुळे, म्हणता न आल्यामुळे त्यांना गोळ्या घातलेल्या आहेत. पण याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट मी सांगेन की जो हुसेन नावाचा जो मुस्लिम, त्याची पण हत्या केलेली आहे, तर तो तर मुस्लिम होता, त्याची तर हत्या नाही व्हायला पाहिजे. मग तिथे सुद्धा धर्माच्या नावावर विचारून त्यांची हत्या केली असा हा एक गवगवा किंवा बागुलबुवा इथले BJPवाले आणि एकूण सत्ताधारी करत आहेत. खरं म्हणजे त्यातला तो भाग असला तरी मग हा प्रश्न होतो की हुसेनला का मारलं, कारण हुसेन तर मुस्लिम आहे, तरी त्याची हत्या करण्यात आली आहे. एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्याही प्रकारच्या आतंकवादाला, कुठल्याही प्रकारच्या दहशतवादाला आम्ही Republican Party of India Democratic Socialist पूर्णपणे विरोध करतो. दुसरा एक याच्याशी निगडीत प्रश्न आम्हाला घेतला पाहिजे किंवा ते स्पष्टीकरण दिलं पाहिजे की जी झाली घटना ती चुकीची झाली, धर्म विचारून हत्या झाली, पण मग या देशाचं काय करायचं? या देशामध्ये तर गेले हजारो वर्ष जात, धर्म नाही तर जात विचारून एकाच धर्मामधल्या हिंदू म्हणून म्हणणाऱ्या जातींवर गोळ्या घातल्या जातात, त्यांना रोजच्या रोज त्यांना तीक्ष्ण हत्यारांनी त्यांच्यावर हत्या होते. त्याशिवाय अनेक भयानक प्रकार होत की या देशातल्या अस्पृश्यांवर, दलितांवर, आज शेड्यूल कास्ट ज्यांना म्हटलं जातं, विशेषतः बौद्धांवर, ज्या त्यांच्या स्त्रियांवर, मुलांवर अत्याचार होत आहेत, हे कोणी पाहायचं, याच्याकडे कोणी पाहायचं? हा तर अधिक भयानक आहे. म्हणजे धर्म विचारून जी हत्या केली ते 26 जणच मेले. या देशामध्ये तर रोजच्या रोज शेकडो माणसाची हत्या होत आहे, त्यांच्यावर अत्याचार होत आहेत. जात विचारून त्या प्रश्नाकडे या देशातल्या राजकर्त्यांनी तितक्याच तीव्रपणे पाहिलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि त्याच्याकडे आम्ही नक्की त्यांचं लक्ष वेधणाऱ्या आंदोलनं आम्ही या काळामध्ये, पुढच्या काळामध्ये घेणार आहोत.
सर, मला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की आपल्या पक्षाच्या वतीने, Republican Party of India DS या पक्षाच्या वतीने उद्या येवले नाशिक जिल्ह्यातील येवले तालुक्यातील गारखेडा या गावामध्ये एका जाहीर सभेचं, जाहीर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण स्वतः या जाहीर सभेला, या जाहीर मेळाव्याला उपस्थित राहणार आहात. काय सांगाल?
हा एकूणच जो लढा आहे, आम्ही जी काही Republic Party of India Democratic Socialist ज्या वेगानं आम्ही चाललेलो आहोत, ज्या ताकदीनं आम्ही चाललेलो आहोत, त्यातला हा एक मेळावा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे. आणि त्याच्यामध्ये अनेक विषयांवर चर्चा होणार आहे किंवा मांडणी होणार आहे. विशेषतः ज्या प्रकारे या देशामध्ये एक गोष्ट आहे, पहिली गोष्ट म्हणजे या देशातल्या मेजॉरिटीला, म्हणजे या देशातल्या बहुजनांना, मग ते SC, ST, OBC, मुस्लिम किंवा इतर मायनॉरिटीज असतील, यांना त्यांचं नागरिकत्व नाकारलं गेलेलं आहे. त्यांच्याकडे दुय्यम नागरिक म्हणून पाहिलं जातं, तसं वागवलं जातं. हा पहिला प्रश्न आमचा आहे की या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला या देशामध्ये राहतोय अनेक वर्षांपासून पिढ्यानपिढ्या, म्हणून तो कुठल्या जातीचा धर्माचा आहे हे आमच्या महत्त्वाचं नाही. तो या देशाचा नागरिक आहे आणि तो प्रथम नागरिक आहे, प्राथम्याने नागरिक आहे, दुय्यम नागरिक नाही, हे आम्हाला याच्यासाठी लढा द्यायचा आहे. दुसरी गोष्ट, हे जे काही चाललेलं आहे, मग जातीचा संघर्ष असेल, विषमता असेल, याच्यावर आम्ही ऐलान करणार आहोत. तिसरी गोष्ट, या देशातल्या शेतमजूर काय की शेतकऱ्यांवर बरेच आंदोलन झालेली आहेत. पंजाबमधला, हरियाणामधला लढा आपल्या माहिती 2-3 वर्ष शेतकऱ्यांसाठी चाललेला, पण शेतमजुरांचं काय की ज्यांची गिनती पण होत नाही, मग ते ऊसतोड कामगार असतील, मग ते शेतावर काम करणारे शेतकरी असतील, यांच्या हक्कांबद्दल कोणी विचारत नाही, ते मेले तरी कोणी विचारत नाही. आम्ही या प्राथमिक ज्या जे मूलभूत घटक जे आहेत या देशातले, की जे श्रम करतात, ज्यांच्या श्रमावर वरच्या लोकांना प्रचंड नफा होतो, फायदा होतो, ज्यांना संपत्ती गोळा होते, त्या श्रमिकांचं काय, हा आमचा यापुढील लढ्याचा एक प्रथम हिस्सा राहणार आहे. हे मी इथं सांग, या सगळ्यावर उद्या चर्चा होणार आहे. आणि फार महत्त्वाचं आहे की नाशिकमधल्या येवले या ठिकाणी बाबासाहेबांनी 1935ला धर्मांतराची घोषणा केली होती. बाबासाहेब म्हणाले, कुणाच्या पोटी जन्म घेणे हे आमच्या हाती नसतं, कुणाच्या हाती नसतं, पण जो मिळालेला जन्म आहे तो त्याचं काय करावं हे मात्र आपल्या हाती असतं. त्याप्रमाणे बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केली ज्या येवल्यामध्ये, त्या येवल्यामधल्या गारखेडाजवळच ते आहे. तर त्या तिथं आम्ही मुद्दा म्हणून हा निवडलेला भाग आहे की या प्रकारचं आमच्या Republican Party of India Democratic Socialist या पार्टीचं जे काही पायाभूत जे काही आमची बेस आहे, बेस लाईन आहे, ती बुद्ध तत्त्वज्ञान आहे, आंबेडकरी तत्त्वज्ञान आहे. जगाला आम्ही जाहीरपणे सांगत आहोत म्हणून तो एरिया, तो ते गाव आम्ही निवडलेला आहे, हे पण इथे स्पष्ट करू इच्छितो. आणि या प्रकारचे अनेक म्हणजे शिक्षणावर आपल्याला बोलायचं आहे की शिक्षणाची फी वाढली, प्रायव्हेटायझेशन झालेले अनेक अनेक प्रश्न आहेत. प्रायव्हेटायझेशनमुळे कर्मचाऱ्यांचं कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, लाखो लोकांना बेरोजगार झाले आहेत आणि बेरोजगारीमुळे गुन्हेगारी वाढलेली आहे. हे सगळे एकमेकाशी कनेक्टेड आहे. या सगळ्यांवर उद्या उहापोह होणार आहे. इथं एवढंच सांगतो, बाकीचं आपण उद्या
उद्या बोलूच आपण. पण मला पुढे याच अनुषंगाने अजून एक प्रश्न विचारायचा आहे की पक्ष संघटन आणि लोकांचा प्रतिसाद याबद्दल आपण काय सांगाल?
याबद्दल प्रचंड असं आशादायक चित्र आहे, उत्साहवर्धक चित्र आहे. आणि यामध्ये मी सांगू इच्छितो की गेल्या 2 वर्षांपासून जे काही आमची बांधणी सुरू आहे एरिया वाईज, म्हणजे महाराष्ट्रभर मी 2 वर्षे फिरतो आहे, त्याप्रमाणे अनेक ठिकाणी या प्रश्नावर आम्ही डायरेक्ट केडर्स घेतलेले आहेत. बाबासाहेबांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या डेमोक्रेटिक सोशलिस्ट हा जे काही पक्ष आहे त्याचं पाया हा केडर बेस राहणार आहे. म्हणजे जर आम्हाला बाबासाहेबांच्या संकल्पनेमधलं राष्ट्र उभं करायचं आहे, मग आम्हाला आमच्यासोबत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी, नेतृत्वाला बाबासाहेब काय हे पहिले कळलं पाहिजे. आणि म्हणून ते आम्ही केडर बेस केलेलं आहे. आणि त्याचा परिणाम असा झाला की फक्त आमच्याकडे गर्दी येत आहे असं नाही, तर खऱ्या अर्थानं वैचारिक एक योगदान देणारे की वैचारिक असं प्रकारचं फक्त नेतृत्व नाही तर कार्यकर्ता सुद्धा वैचारिक तयारीने येत आहे. त्याचं मग त्या प्रश्नांवर अनेक प्रकारे आम्ही त्यांचं प्रबोधन करून किंवा केडर बेस करून मगच त्यांना आम्ही सोबत घेत आहोत की. आणि म्हणून हा आम्हाला आशादायक आहे की हे चित्र असं आहे की येणाऱ्या 2 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रचंड ताकदीनं उभं राहतोच आहे, पण येणाऱ्या एक 2 वर्षामध्येच आम्ही जवळजवळ 10 ते 11 राज्यांमध्ये आम्ही आमचं ताकद उभी करत आहोत. आमची लढाई लढ्यातून ताकद उभी करत आहोत, केडर बेसहून ताकद उभी करत आहोत. आणि जवळजवळ मध्यवर्ती जो भारत आज आपल्याला दिसतोय, महाराष्ट्राच्या जवळपास जितक्या राज्य आहेत त्या राज्यामध्ये आम्ही गुजरातमध्ये आहोत, UP आणि MPमध्ये आहोत, खाली आम्ही झारखंडमध्ये आहोत. या ठिकाणी आमचा प्रयत्न सुरू म्हणण्यापेक्षा केडर बेस आमचं ऑलरेडीच तयार झालेलं आहे. तर तिथे आम्हाला प्रचंड असा प्रतिसाद आहे. आणि मला वाटतं 2 वर्षामध्ये हे तुम्हाला सगळं चित्र असं दिसेल की बाबासाहेबांचा खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जे उभा करायला हवा होता त्या अँगलने आम्ही चाललेलो आहोत. मूलभूत तत्त्वज्ञानावर आहोत, मूलभूत काम करण्याची पद्धत बाबासाहेबांची पाहिजे संविधानिक, त्या पद्धतीने आम्ही चाललेलो. प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे आणि फक्त तुम्हाला तो दिसण्यासाठी मात्र 2 वर्ष किंवा 1 वर्षामध्ये सुद्धा तो दिसेल. आमचे त्याप्रमाणे वेगानं काम चाललेलं आहे.
तर आपण बघितलं, आपल्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया DS या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि दैनिक सार्वभौम राष्ट्र या दैनिकाचे मालक संपादक आदरणीय प्राध्यापक प्रेमरत्न चौकेकर सर यांनी विविध प्रश्नांना या ठिकाणी दिलखुलास अशी मुलाखत दिलेली आहे. उद्या त्यांची जाहीर सभा येवले तालुक्यामध्ये होत आहे. एकंदरीत प्राध्यापक प्रेमरत्न चौकेकर सरांनी ही जी मुलाखत दिली, जी प्रश्नांना उत्तरं दिली, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं, त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनलच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. आपला अत्यंत मोलाचा वेळ देऊन या ठिकाणी महाराष्ट्र संध्याला मुलाखत दिल्याबद्दल मी आदरणीय प्राध्यापक प्रेमरत्न चौकेकर सर यांचं मनापासून आभार मानतो.
जय भीम.
जय हिंद. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा.